मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना केजमधल्या शिक्षण संस्थेमध्ये नोकरी देण्यात आली आहे. केज तालुक्यातील आडस गावातील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये कनिष्ठ लिपिक या पदाची नोकरी त्यांना देण्यात आलेली आहे. संस्थेचे अध्यक्ष रमेश आडसकर यांनी अश्विनी देशमुखांना नियुक्तीचं पत्र दिलंय. मात्र नोकरीबाबत कुटुंबाशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी सांगितलंय.
त्या संदर्भात आम्ही चर्चा करून त्याच्यावर निर्णय घेऊ, कारण का आतापर्यंत जे लोक आलेले आहेत आतापर्यंत इथं आडसकर साहेब हे त्यांच्या सोबत 15 वर्ष संतोष अण्णा देशमुख यांनी काम केलेलं आहे, ते पण बोलले आम्हाला. या संदर्भात आम्ही त्यांच्याशी आमच्या कुटुंबाशी चर्चा करून पुढचा काय निर्णय आहे, हे केस कुठपर्यंत जाणार आहे, या केसचं चार्जशीट कधी होणार आहे, हे खूप महत्त्वाचे विषय आम्हाला सध्या तरी कुटुंबाला गावाला महत्त्वाचे आहेत.
संतोष व आमचे हे कौटुंबिक संबंध होते आणि याला कुठलंही राजकीय हे न करता आम्ही हे स्वतः कौटुंबिक आमची भूमिका एक प्रमुख कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून आम्ही ह्या ठिकाणी त्यांच्या मंडळीला या ठिकाणी नोकरी देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.